आमदार रोहित पवार हे 2019मध्ये भाजपमध्ये येणार होते असा मोठा गौप्यस्फोट भाजपचे मंत्री नितेश राणेंनी केलेला आहे. रोहित पवार शरीराने शरद पवारांसोबत पण मनानं ते भाजपमध्ये असल्याचं देखील नितेश राणेंनी म्हटलेलं आहे. नितेश राणेंच्या या वक्तव्यावर आता रोहित पवारांनी देखील प्रतिक्रिया दिली.
त्याच्यामध्ये आश्चर्य काय, ते 2019लाच येणार होते, 2019लाच येणार होते. ते कुठल्या कुठल्या भाजपच्या नेत्यांना कधी कधी भेटतात हे आता आम्ही बोलायला लागलो ना तर त्यांना तोंड वाचवायला जागा राहणार नाही. ते मनाने भाजपचे आहे, फक्त शरीराने शरद पवार साहेबांबरोबर आहे.
जेव्हा नितेश राणे साहेब काँग्रेसबरोबर होते तेव्हा ते अतिशय आक्रमक पद्धतीने बोलायचे, स्वतःच्या विचाराने बोलायचे, पुरोगामी विचार लोकांसमोर घेऊन जायचे आणि भाजपबरोबर गेल्यानंतर जे त्यांचे नेते सांगतात ती सातत्याने सेम सेम कॅसेट ते तिथं बोलत राहतात. एका पत्रकारांनी तुम्हाला असं विचारलं होतं की जसे काही लोक कपडे बदलतात तसे तुम्ही पक्ष बदलतात, तेव्हा तुम्ही त्यावेळेस किती आक्रमक झाला होता. त्यामुळे एकदा कुठेतरी आपण आरशामध्ये बघणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.